नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी मस्त बनवणार आहे अशी गोबीची पानगोबीची भाजी. तर मी पानगोबीची भाजी बनवण्यासाठी कोथिंबीर आणि एक टोमॅटो चिरून घेतला. बघा, आमच्या झाडाला खूप मस्त असे सीताफळं आले होते, तर मी हे पिकायला घालण्यासाठी ठेवले आहेत. तर या सीताफळाचं ज्यूस खूप छान बनतं, सीताफळाचं खूप छान लागतं. गोबी चिरून घेतली मस्त अशी स्वच्छ. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि ही भाजी मस्त अशी धुवून घेते. छान खूप मस्त लागते ही पानगोबीची भाजी. तर मी सुकी भाजी बनवणार आहे. सक तुम्हाला जर टिफिनला मुलांना शाळेच्या डब्याला द्यायची असेल अशी, तर अशी ही मस्त भाजी बनवा, खूप मस्त. तर या भाजीमध्ये जास्त मसाला नाही टाकायचा, कराळ टाकायचं. जास्त मसाला खाल्ला की ॲसिडिटी वाढते. तर बघा, हे मी अशी मस्त धुवून घेते. तर मी याच्यामध्ये हे मस्त असं मिरची भाजून घेतली होती आणि लसूण पेस्ट भाजून घेतली होती. तर ही बारीक पेस्ट करून घेतली मी लसूण आणि मिरचीची. तर आता मी तेलामध्ये तेल ठेवलं तापण्यासाठी, तर तेल चांगलं तापू देणार आहे, नंतरच तेलामध्ये हे टाकायचं आहे. मस्तपैकी तापलं आहे. तर तेलामध्ये मी मोहरी, जिरं आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकणार आहे. नंतर ही कोथिंबीर टाकायची थोडीशी. कोथिंबीर टाकली की टोमॅटो टाकायचा. टोमॅटो दोन मिनटं असा परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये मी चिमूटभर हळद टाकणार आहे आणि भाजी चवीपुरतं मीठ, हे बघा चवीपुरतं मीठ असं मिक्स करायचं, नाही तर बुडीला लागेल. आणि थोडंसं कराळाचं बुकणं टाकायचं. हे बघा, कराळाचं बुकणं टाकलं मी आणि याला दोन मिनटं परतून घ्यायचं. तर दोन मिनटं असंच तेलामध्ये शिजून घ्यायचं हे बुकणं ते सर्व. थोडासा गरम मसाला टाकला मी. तर याला मिक्स झालं मस्त व्यवस्थित. आता भा स्वच्छ धुतलेली भाजी टाकायची याच्यामध्ये गोबीची. याच्यामध्ये सर्व भाजी टाकून घ्यायची. तर ही भाजी दोन मिनटं अशीच मिक्स करून घ्यायची व्यवस्थित, मस्त अशी मिक्स करायची. आणि या भाजीला शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये. तर ही भाजी पाच दहा मिनटामध्ये शिजून तयार होते. तर तुम्हाला टिफिनमध्ये देण्यासाठी अशी मस्त भाजी सुकी तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.